नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृहाच्या वतीने केले अभिवादन. नांदुरा, दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दिनांक 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृहातील गृहपाल, कर्मचारी व विद्यार्थ्यांच्या वतीने स्थानिक मोतीपुरा येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. दरवर्षी सकाळी 5 वाजता वसतिगृहापासून ते स्थानिक मोतीपुरा येथील पुतळ्यापर्यंत बुद्ध शरणम गच्छामी, धम्म शरणम गच्छामी, सघम शरणम गच्छामीच्या उद्घोषात हा कॅन्डल मार्च काढण्यात आला. कडाक्याची थंडी असतानाही गृहपाल सत्यजित सोनटक्के यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे नगरवासियांकडून मुक्तकंठाने प्रशंसा केली जात आहे.